श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार शिवलिंगाची पूजा केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. इच्छापूर्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये सुद्धा शिवलिंग ठेवू शकतो. घरामध्ये शिवलिंग ठेवताना ते योग्य पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. जर घरामध्ये योग्य पद्धतीने शिवलिंग ठेवले नाही तर आपल्या जीवनामध्ये अडचण येतात. तसेच शिवलिंगाची पूजा करताना जर काही चुका झाल्या तर त्याचे दोषसुद्धा निर्माण होत असतात. आणि म्हणूनच देवघरामध्ये जर आपल्या शिवलिंग असेल किंवा जर शिवलिंग ठेवण्याचा आपण विचार करत असू तर ते शिवलिंग कोणते असावे, कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचप्रमाणे अशा कोणत्या चुका आहेत ज्या जर आपल्याकडून घडल्या तर आपल्या घराला दोष लागतो, घर बर्बाद होत असते आणि महादेव हे प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतात. याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर आपण पाहूया ते म्हणजे शिवलिंग कोणते असावे, कोणकोणती शिवलिंगे असतात ज्याची पूजा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो आणि ते शिवलिंग म्हणजे नर्मदेश्वर शिवलिंग. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले हे शिवलिंग असते. हे अत्यंत शुभ मानलेले आहे आणि याची पूजा जी आहे तर ती सुद्धा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या घरातील ताणतणाव दूर होत असतात. या शिवलिंगामध्ये संपूर्ण शिवपरिवार वास करतो, म्हणजे माता पार्वती, गणेश, कार्तिकेय, शिवांच्या ज्या काही पुत्री आहेत त्या आणि स्वतः शिव, तर असा संपूर्ण शिवपरिवार हा या शिवलिंगामध्ये सामावलेला आहे. त्यामुळे नर्मदेश्वर शिवलिंग जे आहे तर याची आपण पूजा करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे पितळी शिवलिंग. पितळी शिवलिंग घरामध्ये ठेवल्यास आपल्याला सुखाची प्राप्ती होते. पितळी शिवलिंगामध्ये नवग्रहाचा सुद्धा वास असतो, त्यामुळे पितळी शिवलिंग सुद्धा आपण घरामध्ये ठेवू शकतो. फक्त जेव्हा आपण धातूचे शिवलिंग घरामध्ये ठेवतो, म्हणजे सोन्याचे असेल, चांदीचे असेल, तांबे, पितळ, तर यावर एक सर्प देखील गुंडाळलेला असावा असेच शिवलिंग आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे. कांस्य धातूचे शिवलिंग आपण जर घरामध्ये ठेवले तर आपला मान सन्मान वाढतो. तसेच दीर्घायुष्यासाठी तांबे किंवा हिऱ्यापासून निर्मित शिवलिंगाची पूजा केली जाते. सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्याने स्वर्गप्राप्ती होते. त्याचप्रमाणे चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. जर आपल्या घराला खूप मोठा पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही. अशा वेळेला आपण चांदीचं छोटंसं शिवलिंग जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवू शकतो आणि याची पूजा पण करू शकतो.
पारद शिवलिंग हे सुद्धा अतिशय शुभ असते. पारद शिवलिंगामध्ये शिवांसह आदिशक्ती, सतयोगिनी, कुबेर तर हे वास करतात. परंतु पारद शिवलिंगाची पूजा मात्र शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला करावी लागते. अनेक नियम आपल्याला पाळावे लागतात. रावणाने सुद्धा शिवांची कृपा प्राप्त करण्यासाठी, शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पारद शिवलिंगासमोर तपश्चर्या केली होती. त्याचप्रमाणे स्फटिक शिवलिंग जे आहे तर याची सुद्धा आपण पूजा करू शकतो. स्फटिक शिवलिंगामध्ये शिवांसोबत सूर्यदेव व चंद्रदेव सुद्धा वास करत असतात. तर अशी काही शिवलिंगे आहेत, तर या शिवलिंगांची आपण आपल्या घरामध्ये पूजा करू शकतो. परंतु शिवलिंग आपण घरामध्ये ठेवताना काही नियमांचं पालन मात्र आपल्याला करायचं आहे. जसं की शिवलिंग हे खूप मोठे नसावे, हाताच्या अंगठ्या एवढे असावे. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये. कोणतीही मूर्ती आपण जेव्हा घरामध्ये आणतो त्यावेळेला त्याची प्राणप्रतिष्ठा करतो, परंतु शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये. तर नियमित पूजा आणि अभिषेक आपल्याला करायचा आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो आणि म्हणूनच नेहमी शिवलिंगावरती पाण्याचा प्रवाह आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे ऊर्जा जी आहे तर ती शांत होते. एकापेक्षा जास्त शिवलिंग घरामध्ये नसावीत. जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असतील तर ब्राह्मणांकडून विधिवत अभिषेक करून ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. घरामध्ये मात्र आपल्याला एकच शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंग जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो त्यावेळेला ते एकटे कधीही ठेवायचं नाही, तर त्या ठिकाणी महादेवाच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा ठेवायचा आहे. ज्या फोटोमध्ये माता पार्वती, महादेव, गणेश, कार्तिकेय तर असा संपूर्ण परिवाराचा फोटोसुद्धा आपल्याला शिवलिंगाजवळ ठेवायचा आहे. शिवलिंग हे कधीही बेडरूममध्ये ठेवू नये. तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये शिवलिंग जे आहे तर ते तुळशीमध्ये ठेवले जाते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. शिवलिंग कधीही तुळशीमध्ये ठेवू नये. शिवलिंगावरती आपण तुळस कधीही अर्पण करत नाही आणि तुळशीमध्ये आपण शालिग्राम ठेवत असतो, त्यामुळे शिवलिंग आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचं नाही. आता आपल्याला जर फक्त काही सोमवारची पूजा करायची असेल आणि जर आपल्याकडे शिवलिंग नसेल तर अशा वेळेला आपण तात्पुरतं शिवलिंग तयार करू शकतो. म्हणजे ते शिवलिंग तयार करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं. तर अशा प्रकारे आपण गुळापासून शिवलिंग तयार करू शकतो. गुळापासून शिवलिंग तयार करून त्याची जर आपण पूजा केली तर घरामध्ये अन्नधान्य कमी पडत नाही. त्याचप्रमाणे बांबूपासून निर्मित शिवलिंगाची पूजा केली तर घरामध्ये वंशवृद्धी होते. उडदापासून शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली तर आपल्याला सुशील पत्नी प्राप्त होते. तसेच कणकेचे जे शिवलिंग आहे तर ते सुद्धा तयार करून त्याची सुद्धा आपण पूजा करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. आता आपण शिवलिंगावरती जेव्हा अभिषेक करतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. अभिषेक हा दुधाचा केला जातो, दह्याचा केला जातो, तूप, मध, साखर अशा वेगवेगळ्या गोष्टींनी आपण अभिषेक करू शकतो. आणि या सर्व गोष्टी एकत्र केल्या म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर तर बनतं ते म्हणजे पंचामृत. आणि पंचामृताचा सुद्धा आपण अभिषेक हा शिवलिंगावरती करू शकतो. परंतु आपण जेव्हा शिवलिंगावरती कोणत्याही गोष्टीचा अभिषेक करतो तर त्यावेळेला आता दही, दूध, पंचामृत याचा अभिषेक करताना आपल्याला तांब्याचा तांब्या जो आहे तर तो वापरायचा नाही. तसेच अभिषेक करताना आपले तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला नसावे, तर आपले तोंड जे आहे तर ते जलधारी ज्या बाजूला आहे शिवलिंगाची तर त्या बाजूला आपल्याला तोंड करून जे अभिषेक करायचा आहे तर तो करायचा आहे. तर असे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. बेलपत्र अर्पण करताना नेहमी ते पालथं अर्पण करायचं आहे किंवा तुटलेलं बेलपत्र पूजेमध्ये आपल्याला अजिबात अर्पण करायचं नाही. तसेच शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण केलं जात नाही, कारण हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. तर महादेव हे वैरागी आहेत, त्यामुळे भस्म किंवा पांढरे चंदन वापरून आपल्याला पूजा करायची आहे. जेव्हा आपण शिवपिंडीवरती दुधाचा अभिषेक करतो तर हे दूध पॅकेटमधील दूध वापरू नये किंवा उकळलेलं तापवलेलं दूध वापरू नये, तर कच्च्या दुधाचाच आपल्याला अभिषेक करायचा आहे. नारळ पाणी जे आहे तर ते सुद्धा शिवपिंडीवरती कधीही अर्पण करू नये. तसेच केवड्याला महादेवांचा शाप होता, त्यामुळे केवड्याचं फूल हे शिवलिंगावरती अर्पण करू नये. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुळशीपत्र हे सुद्धा शिवलिंगावरती अर्पण केलं जात नाही, कारण तुळशीने शाप दिला होता की मी कधीही शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही. आता बेलपत्राशिवाय जी काही शिवलिंगाची पूजा आहे तर ती अपूर्ण मानलेली आहे, त्यामुळे बेलपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण करावे. बेलपत्र आणि जल म्हणजे पाणी हे भगवान शंकरांना शांत ठेवण्याचे काम करते, त्यामुळे इतर जरी गोष्टींचा अभिषेक करणे शक्य झाले नाही तरी पाण्याचा अभिषेक करून बेलपत्र हे शिवपिंडीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. फक्त बेलपत्र जे आहे तर ते व्यवस्थित असावे, तुटलेले नसावे. ज्या पानामध्ये 3 पाने आहेत म्हणजे त्रिदली, तर असंच बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करताना पानाचा देठ हा शिवलिंगाकडे आणि पानाचं टोक आपल्याकडे येईल अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. तर असे अगदी छोटे छोटे नियम आहेत. हे नियम पाळून जर आपण शिवपिंडीची पूजा केली तर आपल्या मनोकामना ज्या आहेत तर ते शिवशंकर 100% पूर्ण करतात.